स्वागत आहे मित्रांनो तुमचं नवीन एका स्वाध्यायात आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान धडा दुसरा वनस्पती रचना व कार्य याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न आहे, वनस्पतींची तीन उदाहरणे द्या. त्यामधील अ ही वनस्पती आहे काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या. कोणत्या वनस्पती तीन आहेत त्याचं उत्तर लिहूया. फणस, धोत्रा, एरंड हे आहे याचं उत्तर. दुसरं आ आहे खोडावर काटे असणाऱ्या. तीन वनस्पती कोणत्या? निवडुंग, करवंद, काटेसावर हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचं ई, लाल फुले असणाऱ्या वनस्पती. याचं उत्तर आहे जास्वंद, पांगारा, पळस हे आहे याचं उत्तर. आता पाहूया चौथं ई, पिवळी फुले असणाऱ्या. पिवळी फुले असणाऱ्या वनस्पती आहेत बहावा, भेंडी, सोनमोहर. आता पाहूया पुढचं उ, रात्री पाने मिटणाऱ्या वनस्पती. यामध्ये आहे गुलमोहर, आवळा, पर्जन्य वृक्ष या वनस्पती. पुढचं पाहूया एकच बी असणारी फळे असणाऱ्या वनस्पती. यामध्ये आंबा, बोर, काजू हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा शेवटचा ए हा प्रश्न, फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या. याचं उत्तर आहे पेरू, फणस, कलिंगड या वनस्पतींच्या फळामध्ये अनेक बिया असतात. हे होतं आपलं प्रश्न पहिल्याचं उत्तर. आता पाहूया प्रश्न दुसरा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. येथे आपल्याला कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करून आकृती काढून त्याचं माहिती आपल्याला लिहायची आहे. मित्रांनो, उत्तर लिहिण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. चला तर पाहूया उत्तर. आपण जास्वंदाच्या फुलाची आकृती अशा प्रकारे काढून त्याचे भाग दाखवू शकतो. पुस्तकातही आपल्याला ही आकृती पाहून काढता येईल. आता आपण पाहूया त्याची माहिती. उत्तर, अभ्यासासाठी जास्वंदीचे फूल निवडले. आता पाहूया निरीक्षण. जास्वंदीच्या फुलाला देठ आहे. पुष्पाधाराच्या भागावर फुलाचे सर्व भाग व्यवस्थित रचलेले आहेत. यापैकी चार भाग महत्त्वाचे आहे. पहिला आहे अ निदलपुंज, हा भाग हिरवा आहे, त्यात 5 दले आहेत. ब आहे दलपुंज. दलपुंज 5 मोठ्या पाकळ्यांनी बनलेला आहे. या पाकळ्या सुट्या सुट्या आहेत. क आहे पुमंग.
पुंकेसराचा भाग नळीप्रमाणे बनलेला आहे, त्यात टोकाशी परागकोश दिसतात. पुमंग या फुलाचा पुल्लिंगी भाग आहे. आणि ड आहे जायांग. फुलाच्या देठाशी अंडाशय दिसतो. ब्लेडने छेद घेतल्यावर त्यात बीजांडे दिसतात. अशा प्रकारे आपण जास्वंद या फुलाची आकृती काढून त्याचे वर्णन लिहू शकतो. आता पाहूया पुढचा प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे. यामध्ये अ आहे ज्वारी आणि मूग. याचं उत्तर पाहूया. या दोन्हीमध्ये सारखेपणा आहे, दोन्ही अन्नपदार्थ आहेत. आणि याचा वेगळेपणा पाहू. ज्वारी एकदलीय वनस्पती आहे, मूग द्विदलीय वनस्पती आहे. हा पहिला फरक. आणि दुसरा फरक आहे ज्वारी पिष्टमय पदार्थ देते, मूग प्रथिने देतात. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया दुसरं, कांदा आणि कोथिंबीर. याचं उत्तर पाहूया. सारखेपणा आहे, स्वयंपाकात पूरक पदार्थ म्हणून वापरतात. आता पाहूया फरक. कांदा ही एकदलीय वनस्पती आहे आणि कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. दुसरा फरक आहे कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो, म्हणजेच रोप लावलं जातं. आणि दुसरा आहे कोथिंबीर ही धन्यापासून रुजून तयार होते. हे आहे यातील फरक. आता पाहूया पुढचा ई, केळीचे पान व आंब्याचे पान यामधील फरक आणि सारखेपणा. उत्तर लिहूया. यामधील सारखेपणा आहे दोन्ही धार्मिक कार्यात वापरतात. आता यातील फरक पाहू. केळी ही एकदलीय वनस्पती आहे आणि आंबा हे द्विदलीय वनस्पती आहे. दुसरा फरक आहे केळीच्या पानाला समांतर शिराविन्यास असतो आणि आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचं, नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. यातील सारखेपणा पाहूया. दोन्ही एकदल वनस्पती असून ते अन्नपदार्थ देतात. आणि यातील फरक आहे नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते, ज्वारीचे ताट नाजूक व सहज उपटून काढण्याजोगे असते. दुसरा फरक आहे नारळाचे झाड बहुवार्षिक असते, ज्वारीचे ताट कणीस येऊन गेल्यानंतर मरते. हे आहे यातील फरक. हा प्रश्न तिसरा आपला संपलेला आहे. आता पाहूया प्रश्न चौथा, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न चौथ्याचा आता उत्तर लिहूया.
अ हे चित्र एकदल बीचे आहे. हा मक्याचा दाणा आहे. दुसरं आहे आ हे चित्र द्विदल बीचे आहे. हा वाल आहे. तिसरं अ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात असतात. चौथं आ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहे. हे आपण चित्राविषयीचे स्पष्टीकरण लिहिले आहे, ते व्यवस्थित लिहा. आता पाहूया पुढचा प्रश्न पाचवा, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. याचं उत्तर लिहूया. मूळ, खोड, पाने, फुले, फळे हे वनस्पतींचे निरनिराळे अवयव आहेत. आता याची पाहूया कार्य. मुळांची कार्य, वनस्पतीला मातीत घट्ट रोवून आधार देणे. ब आहे मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. ही झाली मुळांची कार्य. आता खोडांची कार्य. अ मुळांनी शोषलेले पाणी आणि पोषक द्रव्य वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवणे. आणि दुसरं ब हे कार्य आहे निवडुंगाचे खोड प्रकाश संश्लेषण करते. आता पाहूया तिसरं पानांची कार्य. पानांचं पहिलं कार्य आहे अ प्रकाश संश्लेषण करून अन्न निर्मिती. आणि दुसरं ब आहे बाष्प उत्सर्जन. क आहे रूपांतरित पाने प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे अशी कार्य करतात. आता पाहूया चौथं फुलांची कार्य, प्रजनन किंवा पुनरुत्पादन करणे. आणि पाचवं आहे फळांची कार्य, यामध्ये अन्नसंचय करणे आणि बीजांचे रक्षण करणे. हे होतं याचं उत्तर. मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा स्वाध्याय शेअर करायला विसरू नका. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 6 आहे, खाली पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतींचे वर्णन लिहा. गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र आणि पर्णपत्रावर काटे याबाबत आपल्याला उत्तर लिहायचं आहे. इथं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. गुळगुळीत पृष्ठभाग, त्यामध्ये केळीच्या झाडाला गुळगुळीत पान असते, त्याची माहिती दिलेली आहे. दुसरं आहे खडबडीत पृष्ठभाग, त्यामध्ये पारिजातक याचं पान खडबडीत असतं, त्याची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित पाहून लिहा, सर्वच वाचून दाखवलं तर व्हिडिओ कंटाळवाणा होईल. तिसरं आहे मांसल पर्णपत्र, यामध्ये जलपर्णी दिलेलं आहे. आणि चौथं पर्णपत्रावर काटे, यामध्ये केवड्याचं पान याची माहिती आपल्याला दिलेली आहे. आता पाहूया प्रश्न 7. तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. या चौकटीत आपण येथे वेगवेगळी वनस्पतींची नावे शोधायची आहे आणि त्यावरून त्याची नावे खाली लिहायची आहे. तर आपल्याला इथे अंकुर, जयांग, सोटमूळ, दलपुंज, पर्णतल, खोड, मुकुल, फूल, कुक्षी, कांडे, कळी, शीर, मूळ, अंडाशय, पर्णाग्र, बीजांड, देठ, पेर, पुमंग, पाकळी हे शब्द आपल्याला सापडलेले आहे. ते व्यवस्थित लिहा. खाली उपक्रम दिलेला आहे, तो पण वाचा. चला तर मग येथेच थांबू. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.